1 ऑगस्ट 1920 विठू माऊलींच्या कृपेनं पुतळाबाई आणि अनंत दादा या दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झालं. जणू दूरदृष्टी असावी असं नाव ठेवलं, राजाराम, राजाराम बापू पाटील. अखंड महाराष्ट्राच्या मनावर राजाराम राज्य करणार असं भाकीत कुणी केलं असतं तर तेव्हा ते कदाचित खरं वाटलं नसतं. अवघ्या 10व्या वर्षी जेव्हा मुलांना धड समजही आलेली नसते तेव्हा महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रभावित होऊन स्वतःला देशासाठी झोकून देणं हे अद्वितीय आहे. मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण सुरू असताना घरच्या आर्थिक परिस्थितीशी दोन हात करणं सुरूच होतं. कधी मुलांच्या शिकवण्या घे, कधी प्राथमिक शाळेत शिकवायला जा. 1940 साली मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यावर बडोदा संस्थानचे सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीनं बडोद्याला कॉलेजचं शिक्षण देखील पूर्ण केलं. कॉलेजात आपल्या कुस्तीतल्या प्रावीण्यानं त्यांनी लोकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं होतं. 1945ला त्यांनी सायकिस लॉ कॉलेजमधून म्हणजे आत्ताचं शहाजी लॉ कॉलेज इथून वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. या दरम्यान महात्मा गांधींनी छोडो भारतची हाक दिली होती. रांगडा गडी राजाराम बापू प्रखर देशभक्त होते. ते या स्वातंत्र्य चळवळीत भाग न घेत तरच नवल. महात्मा गांधींना अपेक्षित अहिंसेचा मार्ग स्वीकारून त्यांनी खादी प्रसार आणि प्रचाराला वाहून घेतलं. राजाराम बापूंवर साने गुरुजींचा खूप प्रभाव होता. साने गुरुजी राजाराम बापू यांचं साहस, संयम आणि सामाजिक कार्य पाहून म्हणायचे, हा मुलगा भविष्यात महाराष्ट्राचा खूप मोठा नेता बनेल. आणि त्यांचे ते शब्द खरे ठरले. 26 मे 1946 रोजी राजाराम बापूंचं लग्न झालं. कुसुमताई आणि राजाराम बापू यांचे गांधीवादी विचार आणि तत्व सुद्धा जुळणारी असल्यानं त्यांचा विवाह जाणून बुजून अत्यंत साध्या पद्धतीत केला गेला. राजाराम बापूंनी 1945 साली शाळा काढायची ठरवली आणि स्वातंत्र्य युद्धाच्या पार्श्वभूमीवर शाळेचं नाव आझाद विद्यालय असं ठेवलं. ही शाळा फक्त पश्चिम महाराष्ट्रच नव्हे तर अखिल महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्रांतीची नांदी ठरली. राजाराम बापूंचा शैक्षणिक क्षेत्रातील धडाका अविश्वसनीय होता. सातारा आणि सांगली जिल्ह्यातील लोक त्यांना त्यांचा रक्षणकर्ता म्हणून पाहू लागले. 1951 साली बापू दक्षिण सातारा जिल्हा आणि स्कूल बोर्डचे अध्यक्ष झाले आणि गाव तिथे शाळा ही संकल्पना राबवण्यास त्यांनी सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची बांधणी होऊन गावच्या गावं एकमेकांशी जोडली गेली ते राजाराम बापूंच्या प्रयत्नांनीच.
1952 साली पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष मिटवण्याच्या हेतूनं कूपनलिकांची बांधणी केली ती राजाराम बापूंनीच. गावागावात प्राथमिक आरोग्य केंद्र उभारली गेली ती राजाराम बापूंमुळेच. एवढंच काय, तर कृष्णा नदीतून पाण्याचा उपसा करून सांगली जिल्ह्याच्या माथ्यावरून दुष्काळाचं नेहमीचं सावट हटवलं गेलं, या विचाराचे प्रणेते राजाराम बापूच. त्यांचं अथक सामाजिक कार्य आणि वाढता लोकसंग्रह पाहता त्यांना 1962 साली वाळवा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदारकीचा मान मिळाला. एवढंच नव्हे, तर राज्य मंत्रिमंडळात महसूल व वन उपमंत्रीपदी सुद्धा वर्णी लागली आणि मग 22 वर्ष सतत निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केला. शेतकरी बांधवांसाठी राजाराम बापूंनी 1963-64 साली खाते पुस्तकाची अभिनव कल्पना मांडली. शेतकऱ्यांना आपल्या जमिनीच्या मोजमापनाचा पुरावा असण्याचं गरजेचं होतं, म्हणून बापूंनी खाते पुस्तिकेचा निर्णय सभेत मांडून अंमलात आणला. याच काळात सांगली जिल्ह्यात वीज आली, इस्लामपुरात MIDC आली आणि बरंच काही. 1970-71 साली त्यांनी उद्योग विकास अभ्यासानिमित्त जपान अमेरिकेचा दौरा केला आणि तिथून परतल्यावर त्यांनी लोकशाहीची क्षितिजे आणि आधुनिक जपान अशा पुस्तकांचं लिखाण सुद्धा केलं. 1973 साली त्यांनी शेतकरी बांधवांसाठी स्वपक्षीयांची नाराजी पत्करून भरवलेली 1 लाख उपस्थितीची विराट शेतकरी परिषद देशात चर्चेचा विषय बनली होती. मतभेदाची ही ठिणगी पुढे जाऊन मोठी बनली आणि राजाराम बापूंना काँग्रेस पक्षाचा त्याग करावा लागला. त्यांनी लोकशाही काँग्रेस पक्षाची कास धरली, जो पुढे जनता पक्षात विलीन झाला. या सबंध काळात सांगली परिसराचाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राचा कायापालट त्यांच्या संकल्पनेतून आणि व्यापक दूरदृष्टीनं झाला हे कुणीही अमान्य करणार नाही. पण दैवाचा ठरलेला घाला 17 जानेवारी 1984 रोजी राजाराम बापूंवर पडला आणि त्यांनी त्यांना आपल्यापासून हिरावून घेतलं. माणूस देवाच्या शोधात असतो, पण देव राजाराम बापूंसारख्या परोपकारी माणसाच्या शोधात आला असावा. VJTI सारख्या अत्युच्च अभियांत्रिकी महाविद्यालयात पदवी शिक्षण पूर्ण करून राजाराम बापूंचे सुपुत्र जयंतराव पाटील पदव्युत्तर शिक्षणासाठी अमेरिकेत गेले असतानाच ही दुर्दैवी घटना घडली होती. सध्या जलसंपदा मंत्री असलेल्या जयंतराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात अभ्यासू मंत्री म्हणून उमटवलेला ठसा त्यांच्या वडिलांना राजाराम बापू पाटील यांना एक प्रकारची आदरांजलीच आहे. राजाराम बापू, आपल्या जयंतीनिमित्त आपणास मनःपूर्वक अभिवादन.